बीड जिल्ह्यातील कडा पोलीस स्टेशनमध्ये घडलेली ही घटना अत्यंत धक्कादायक आणि अमानवीय. अंजनवती गावातील बौद्ध समाजातील तरुणास मुकादम अविनाश सोनावणे याला कोणताही गुन्हा नसताना पोलिसांनी विनाकारण पकडले आणि चौकीत नेऊन गंभीरपणे मारहाण केली, ज्यामुळे पोलीस विभागाची प्रतिमा मलिन झाली आहे. काय आहे ही बातमी पाहण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. अविनाश सोनावणे हा नगर जिल्ह्यातील मजुराला भेटून परत येत असताना त्याच्या दुचाकीचे पेट्रोल कडा गावाजवळ संपले. पेट्रोलच्या शोधात तो एका दुकानासमोर उभा राहिला. दुपारी 4च्या सुमारास दुकानदाराने संशयित असल्याचे सांगून पोलिसांना फोन केला. पोलिसांनी त्याला थांबवून चौकीत नेले आणि सिव्हिल ड्रेसमधील 4 पोलिसांनी त्याला अमानुषपणे मारहाण केली. या मारहाणीमुळे त्याला शारीरिक व मानसिक त्रास सहन करावा लागला. या घटनेनंतर अविनाश सोनावणे यांनी थेट बीड जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दाखल केली. आरोपींवर 7 दिवसात कठोर कारवाईची मागणी केली. त्यांना न्याय मिळत नसेल तर त्यांनी SP कार्यालयासमोर विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा इशारा देखील यावेळेस दिला. ऑल इंडिया पॅन्थर सेनेनेही याबद्दल तात्काळ कारवाई न झाल्यास आंदोलनाचा थेट इशारा देण्यात आलेला आहे. या मारहाणीला अद्याप बीड पोलिसांकडून अधिकृत प्रतिक्रिया मिळालेली नसून जिल्ह्यातील नागरिकांमध्ये पोलीस प्रशासनाविषयी भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे आणि चौकशीकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले. या प्रकरणामुळे बौद्ध समाज आणि सामान्य नागरिकांमध्ये प्रचंड प्रमाणाची संतापाची लाट उसळली असून राज्यातील सामाजिक न्याय मंत्री, पालकमंत्रीसह विविध स्तरांवरील अधिकाऱ्यांना या प्रकरणाची इत्यंभूत माहिती देण्यात आली आहे. तसेच मानवी हक्क आयोग, मुख्यमंत्री यांना देखील माहिती देण्यात आली आहे. ही घटना केवळ एका व्यक्तीवर झालेली पोलीस अत्याचाराची नाही, तर कायदा आणि सुव्यवस्थेवर नागरिकांचा विश्वास डळमळीत करणारी आहे. दोषी पोलिसांवर कठोर कारवाई करणे आणि पीडिताला न्याय मिळवून देणे आवश्यक आहे, अशी जनतेची आणि सामाजिक संघटनांची मागणी आहे. यावरती तुम्हाला काय वाटतं ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या हक्काच्या NGTV Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
बीड जिल्ह्यातील कडा पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी पोलिसी पेशाला काळिंबा फासणारी घटना घडवली. अंजनवतीचा बौद्ध समाजाचा अविनाश सोनवणे हा मुकादम आपल्या मजुरांना भेटायला नगरला गेला आणि परत येत असताना कड्यामध्ये त्याच्या मोटरसायकलचं पेट्रोल संपलं आणि ते पेट्रोलचा शोध घेण्यासाठी तो पायी फिरायला लागला. एका दुकानाच्या समोर उभा राहिला. त्या दुकानदारांनी पोलिसांना फोन केला की आम्हाला संशयित चोर वाटतोय, गुन्हेगार वाटतोय, काहीतरी मोठा कुख्यात डॉन वाटतोय. त्या कड्याचे पोलीस येतात, त्याला उचलून नेतात आणि कित्येक तास बेदम मारहाण करतात.
30 ते 35 बेल्ट त्याच्यावरती मारलेत. त्याची पाठ रक्तबंबाळ झाली, त्याचा गुडघे रक्तबंबाळ झाले, त्याच्या तोंडावर लाता घातल्या, तोंड जखमी झालंय, हातावर दंडावरती वळं दिसतायत. आज 3 दिवस झाले तरी एसपींनी कसलीही कारवाई केली नाही. ही निर्दयी घटना या पोलिसांनी कुणाच्या इशाऱ्यावरती घडवली याची चौकशी झाली पाहिजे. गृहमंत्र्यांनी लक्ष दिलं पाहिजे.